कारण राज्य सरकारकडून आज अंतरिम अर्थसंकल्प सादर केला जाणार आहे आणि नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत महायुतीला राज्यात चांगलाच फटका बसलाय. लोकांनी महाविकास आघाडीच्या उमेदवारांना मतं दिली, त्यामुळे विधानसभा निवडणूक तोंडावर आलेली असताना या अर्थसंकल्पाला महत्त्व प्राप्त झालंय. तर यावेळेस राज्य सरकार तरुण, महिला, शेतकऱ्यांना आकर्षित करण्यासाठी मोठ्या घोषणा आणि आकर्षक घोषणा करण्याची शक्यता आहे. अर्थमंत्री अजित पवार हे विधिमंडळामध्ये अर्थसंकल्प सादर करतील आणि अर्थसंकल्पात राज्य सरकार अनेक तरतुदी करण्याची शक्यता आहे. मध्य प्रदेशच्या धर्तीवर महाराष्ट्रात सुद्धा मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना राबवून राज्यातील गरीब महिलांना 1200 ते 1500 रुपये दरमहा देण्याची तरतूद राज्य सरकार करू शकतं आणि बेरोजगार तरुणांनाही दरमहा 5000 रुपयांचा भत्ता देण्याची राज्य सरकार तरतूद करण्याची शक्यता व्यक्त केली जाते. तर राज्यातील सुमारे 5 लाख युवकांना या योजनेचा लाभ देण्याचा सरकारचा मानस असल्याचं बोललं जातंय. आणि याविषयीचे अपडेट्स आपण जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी प्रणाली कापसे आपल्यासोबत आहेत. थेट प्रणालीकडे जाणार आहोत. प्रणाली, गुड मॉर्निंग. आज अर्थसंकल्पाकडे म्हणजे अंतरिम अर्थसंकल्पाकडे अख्ख्या महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे की आज कोणकोणत्या घोषणा केल्या जाऊ शकतात, काय अधिक माहिती आहे?
मनाली, राज्य सरकारचं हे शेवटचं अधिवेशन आहे आणि अर्थसंकल्पीय अधिवेशन आहे. पुढल्या 3 महिन्यानंतर विधानसभेच्या निवडणुका होणार आहे आणि त्यामुळे हे निवडणुकीपूर्वीचं शेवटचं बजेट असल्यामुळे, शेवटचा अर्थसंकल्प असल्यामुळे यामध्ये लोकांना आकर्षित करतील अशा घोषणा होतील आणि जुमलेबाजी केली जाईल असं खरं तर विरोधक म्हणतायत, परंतु लोकांना आकर्षित करणाऱ्या अनेक घोषणा आज सरकार करू शकतं आणि त्या दृष्टीनं गेले काही दिवस सातत्यानं तयारी सुरू असल्याचं सुद्धा बोललं जात आहे. लाडकी बहीण योजना जी आहे ती राबवली जाऊ शकते आणि त्यामुळे महाराष्ट्रातल्या ज्या गरीब महिला आहेत त्यांना राज्य सरकार दर महिन्याला आर्थिक मदत करणार असल्याचं कळत आहे. त्या योजनेची घोषणा आज होऊ शकते. त्या व्यतिरिक्त बेरोजगार तरुणांचा एक मोठा मुद्दा महाराष्ट्रामध्ये गेले काही दिवस सातत्यानं गाजत असल्याचं आपल्याला बघायला मिळते आहे आणि त्यातच आरक्षण हे सुद्धा एक महत्त्वाचं कारण आहे. आरक्षणामुळे आम्हाला नोकरी मिळू शकते आणि त्यामुळे बेरोजगारीचा प्रश्न जो आहे तो सुटू शकतो, अशी एक जुळवाजुळव सातत्यानं केली जाते. त्यामुळे बेरोजगार तरुणांना सुद्धा सरकार काहीतरी मदत करेल असं दिसून येत आहे. त्याचबरोबर जे अल्पसंख्याक समाज आहे, एकीकडे मराठा समाजाचं आंदोलन आपण पाहतो आहे, त्यामुळे कुठेतरी अर्थसंकल्प जो अल्पसंख्याक समाज आहे तो कुठेतरी नाराज झाल्याचं दिसतंय. ओबीसी सुद्धा कुठेतरी नाराज होताना दिसतंय, आपल्या वाट्याचं कोणाला तरी दिलं जात आहे अशी त्यांच्यामध्ये भावना आहे आणि त्यामुळं हा जो अल्पसंख्याक समाज आहे किंवा बहुजन समाज आहे यांच्या दृष्टीनं सुद्धा शासन काहीतरी महत्त्वपूर्ण घोषणा करेल. अनेक वेगवेगळ्या संस्था आहेत ज्या संस्थांना या कालावधीमध्ये पैसे मिळाले नाही असे सातत्यानं त्यांची ओरड होती, त्यांना सुद्धा यावेळेला पैसे दिले जातील. वेगवेगळ्या ज्या योजना सातत्यानं राज्य सरकार राबवत होतं त्या योजनांमध्ये सुद्धा भरीव तरतूद केली जाईल असं कळतंय. परंतु केवळ 2च महिन्याचा कालावधी असल्यामुळे हे अंतरिम बजेट आहे आणि या अंतरिम बजेटमध्ये केवळ मतदारांना आकर्षित करण्यासाठी घोषणा केल्या जातील असा आरोप विरोधक करतायत. त्यामुळे त्यांच्या आरोपामध्ये किती तथ्यता आहे हे आज ज्यावेळेला अर्थसंकल्प सादर केला जाईल त्यावेळेला कळू शकेल. आणि साहजिक या वेगवेगळ्या मुद्द्यांवर विरोधक आज सत्ताधाऱ्यांना सुद्धा धारेवर धरण्याचा प्रयत्न करतील.
निश्चितच, आणि त्यामुळे दिवसभरातनं सगळे अपडेट्स घडामोडी जाणून घेत राहू. प्रणाली, तुर्तास धन्यवाद.